नमस्कार दोस्तानो बघा आज कसं काय गाडी दी निवांत बसलो येशी नाही या ब- बिचाऱ्याने येशीच लावू दिली नाही काय करायचं आहे
बसा उकाड्यात काय करू आम्ही
उलट्या होत्या देवा उलट्या आम्हाला खिडक्या उघडू द्या बाहेरची हवा नैसर्गिक आम्ही माळाला राहिलेले लोक आहे
तू एक काप कर टपाव बस तकडे वर
तसलं बा ते अं, ती काही घेतलं नाही कॅरे बिरेट मांडलं नाही त्याच्यावर बसली असती ती वर दांडी आहे त्या क- टपाला
सनरूप आयला. तुला खरं वर बॅलर एखादा मांडून वरच बसवायला पाहिजे होता नाही नाही हा या गाडीला लोखंडाचा बॅलर वेल्डिंग करावं लागतो या वेल्डिंग केलं का त्या बॅलर तुला सोडा लागते
नाही कॅरे बिरेट ठेवलं असतं त्यात बसली असती. करा करा मला बरोबर आहे नाही पुढं बसवा ती उघडा त्याची तिकीट बसू द्या मला त्यात मोर.
तुम्ही दोघी बी सारख्याला वारक कसं झाला या
म्हणून तर दोघी माग बसल्या सारख्याला वारकाय म्हणून
एक काम करा डिक्कीत बसा तुम्ही दोघी पण जाऊन
टिक्की ती तसली टाकी आहे, टाकी घ्यायची
हा मग तर आमचं
म्हणजे सारख्याला वारक डिक्कीत गप्पा मारचाल की आणि तसं पण तुम्हाला उष्णता उष्णता लय तुम्हाला चालत नाही ते
गप्पा मारायच्या ऐवजी आमचा जीव जायचा टिकीत आम्ही एसी मध्ये राहिलेलो नाही आम्ही खेड्यापाड्यात राहिलेल्या बायका आहेत त्या.
हा.
तुम्हाला हाय एसी ची सवय मग एसी चीच करायची नव्हती का एखादी बायको
मग जावा सीएनजी पशी जरा त्याच्या नजर राखत बसा त्याच्यासोबत गप्पा मारा जरा
नको
कितीला आहे कितीला आहे नाही नाही, जाऊ दे मग असं माघारी येताना घेतो
अरे बाहुलं द्या बाहुलं याच रस्त्याने यायचं
पैसे जरा कमी आहेत हो बाहेर निघालोय जरा गरीब आहे, वाईट आहे मस्त
गरिबी वाईट आहे
वडापाव खायला राहू द्या वय आम्हाला पैसे दामाय काय बी घेऊ नका
पैसे. नाहीत पैसे नाहीत हो. पैसे माघारी येताना घेतो माघारी येताना घेतो
याच रस्त्याने यायचंय आमचं गाव इकडं आहे आम्ही शॉपिंगला चाललो या
ह्याच रस्त्याने येणार आहे माघारी हा आज बघा पूनमला बाहेर घेऊन चल
कशाला चाललाय
शॉपिंग
शॉपिंगला
मला वाटलं चाय पिंगला
वेना दादा यांना व- काय हो ग बाई माहिती सुद्धा आहे
हो का बाई आपलं काय हो? अहो, मला जरा बायको बायकोला सारखं मी हो बाई म्हणतो ना
नाही ते केस कमी झाले ती त्यामुळे त्यांना आठवण
जाय ना नेमकं कुठं
केस डोक्यात कमी झालं
लय मोठं सरप्राईज आहे मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला कमीत कमी चार पाच दिवस लागतील आम्हाला जायला तिथं पोचायला आणि सरप्राईज इतकं मोठं आहे तुम्हाला माझ्या व्हिडिओ मध्ये सांगतो आणि
लय मोठं. हा
मला वाटतंय आपण
ह्यांच्या पण व्हिडिओ मध्ये सांगतो तर मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा
आता आठ दिवस आम्ही अजिबात माघारी येत नाही
मला तर वाटतंय आपण बाहेर देशात जातोय पाकिस्तानात तेवढं नेऊ ना काय ठोकते आपल्याला
मागे नाही ओ हॉंगलँडला चाललोय
काय
कुठं?
हॉंगलँड
कुठलं
हकल
तिकडं आलं
थांबले
तिकडे ए नाही हॉंगलँड हॉंगलँडला चाललोय मित्रांनो गावाचं नाव माहित असेल तर कमेंट करून सांगा
थायलंड थायलंड आता आपण अं, सध्या कुठं आहे सांगा
हॉंगलँड आता सध्या टेंभुर्णीच्या टोल नाक्यावर आहे
ए, थांबा ते टॅन लागले मोर टॅन लागले
लगा लगा घेतलं की दांडकं वरलं की घेतलं हे, टोल नाक्या जो
काय हा, तर मित्रांनो आता चाललोय आपण टेंभुर्णी मधनं पुढं टोल नाक्यावर आहे इंदापूर टेंभुर्णीच्या तर मस्तपैकी म- व-
हा आज आमचा मुक्काम पुण्यात आहे बघा
आधी मध्ये वडापावचा निघा नियोजन बघायचं वडापाव खायचं भूक लागलेलं आहे पण अं, बाहेर जाताना जास्त हेवी जेवण नको करायला म्हणलं आपल्या आपल्या पोटाला पचतंय तेच खावं
हा बघा की बघा की राव वडापाव बघा की राव लय भुका लागली राव मला आईला गोळाचा चहा जाय चहाला प- वडली काडी तिकडं
ए आम्हाला पुस्तक द्या आम्हाला वडापाव आधी मध्ये बी बिचारा कधी घरी आणत नाही माळाला नाही चहा नका
जाळ वाढला काढी नको मिळणार नाही परत नाही चहा.
काय ब- ब- हे आला का लागला इथं मावा कुल्फीचा का करा याला
आम्ही नाही चहा पित मग गारट्याचा
ए वडा वडापाव इथं पण वडापाव नाही.
हाय हे जनरल टोरस आहे का
नाही बरं
नाही वडापाव नाही
करायचं
आपण चाललो ते पाऊस उघडला बरं का
पाऊस उगारला भारी झालं सगळ्यात महत्वाचं
ती म्हणलं असेल कवा नवा ती बायकाच हिंडा घेऊन चालले ते बिचार कधीतरी एखादी कुल्फी खाऊ दे
मग काय
बघा देवाला पण आमच्यावर दया आली.
पण ह्या बिचाऱ्यास ती इतक्या दिवसात ना आता आली.
नाही नाही, तुम्हाला लय मोठं सरप्राईज येणार आहे. तुम्ही असं म्हणणार की आयला खरंच आमचं नवर लय चांगला आहे.
म्हणणार का
नशीबवान आहे नशी- नशीबवान आहे तुम्ही.
काय
अहो वहिनी, लोक जळती ती तुम्हाला चांगलं ठेवलेलं बघून लोकांच्या बायका जळती द्या.
हा.
याची विचार करा मग आम्ही किती चांगला आहे.
ए, ऐका आता थोडे दिवस नीट वागू नका, नाही तर वट सावित्रीच्या पौर्णिमे दिवशी वट वडाला जाऊन फेड काय ती फेरे मारतील म्हणतील पुढच्या जन्मी हीच नवरा मला द्या. असं काही करू नका, चांगलं वागू नका महिनाभर आमच्या बरोबर.
काय नाही, मी तर म्हणतोय पो- पा- जोडीनं उलट्याच फेऱ्या माराव वाड्याला. त्या जन्मी रे पुढच्या जन्मी मिळणार हो.
आता?
लय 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 वैताग दिला या बायकोने हा.
कोंबडी वळायला लागली बोलताना लय.
मी असं म्हणणार नाही म्हणतोय हो मी.
असं काय?
ह्या जन्मी उलट्या काय सव्वाशे पन्नास दोनशे फेऱ्या मारतो मी हिच्यासोबत.
बरं, फेऱ्या किती मारा तेवढं वडापाव बघा राव, लय भुका लागली द्या.
आता वडापाव वड्याच्या झाडाखाली जाऊन खाऊ.
बर बर
कुठं कुठं पण खावा. ए, तू किती खाणार आहे?
मला अहो पाठ भरूस तर द्या.
वा तरी
लय भुका लागले तर सकाळी उईस खाल्लंय
तरी शंभर एक पाच झाले
आयला काय मस्त लोकेशन झालंय तिकडं.
कोणाचं
पाऊस आहे इकडं ऊस आहे ती.
नाद खोळा.
अहो एखादा ऊस काढ दिशी मोडून घ्या खायला नाही तर.
लोक मारतील बदा बद.
कसं मोडून?
काढ दिशी.
आणि ते शेतकरी बिचारे म्हणते ऊस काढ दिसणं मारलेला ताड दिसणं डोक्यात घाललेलं पसा मग मा- ताड फाडा ताड.
आमच्या माळाला ऊस नाही व बघाय म्हणायचं.
ढेकळा आहे ते आमच्या माळाला रानाला म्हणाव.
वे
ढेकळं कुठली दगड?
तीच की दगडाला ढेकळं म्हणतो मी.
दोंड दोंड आहे तर दोंड दोंड खायचं तुझी आमच्या दोंड्यात खायला
सासून सासू दोंड चालत नाही म्हणून तर सासून पुरी
जर कोणाला सासू सासूच्या हातनं डोंड खायचं असेल तर लोटवाडीला या.
लोटवाडीला लोट आहे तर गोट गोट.
दोंड पण संकटच आहे इथं.
अगं बापू कुठे गेला काय दिसेना?
हे काय आहे?
हाय काय?
बापू बघतोय खिडकीत ना बाहेर.
बापू हाय बघा बापू. हो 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 स्पीड ब्रेक करा जरा दमान जाऊ द्या.
त्या- थांबा हो जरा मी वडापावचं नियोजन करतो.
अं, वडापाव वडापाव राहू दे राहिला तर पर
वडापावच्या नादात गाडी घालतात कुठं गाडी नीट चालवा.
गरम गरम घ्याय गरम गरम
जम्बो बंद आहे.
जम्बो वडापाव होय बरं ब- बंद जाया. आरंभ अमृत आला का दुधाचं कशाला देताय खाऊन खाऊन वैताग आलाय
आव ती वाट कडला असते का नाही गाड तिले गोड असते ते गरम गरम करायला चालू असते.
मग काय?
सीएनजी हीच पंप आहे.
सीएनजी आहे का
अय जाताना इथली आंब्याची दोन चार झाडं
बंद आहे
बंद आहे
लिहूया वय आपल्याला लावाय घरी जरा भोवताला हं.
लगा लगा नर्सरी आहे इकडं. शंभर टक्के नेऊ जाताना आपण.
ध्यान करा.
पेरूची पण आहे ती अगं बारकी बारकी.
पेरू नको पेरू पावसाळ्यातले नसते ते आंब आंब मला आंब
अगं एक अगं एक तर झाड नेऊ.
आंबा आंबा वर्षात एकदा येतो.
आवडते तर ना, तसलं आणू घे दोनदा लागायचं.
तर दोस्तांनो आता आलोय आम्ही इंदापूर पशी बघा. भूक तर लागलेली आहे लय. बघू आता आमचं जेवण कुठं होतंय काय होतंय कसं तर वडापाव
काय वाट कडे नुसती झाड जायची.
वर दिवस काढूया.
खायचं संध्याकाळी कोण कोण बोलवतंय जेवाय सांगा. चापून चोपून बेत असेल तर.
चोपल्या अंगाने जेवण करून जातो.
हा.
चोपल्या अंगाने इथून जेवण करतो.
आणि जेवण करून तुम्ही जेवलं म्हणून तुमचं नाव बी काढतो बरं का चार दिवस.
हा आईला ह्या आता आईला गेल्यापर्यंत दादा गेलतो आपण विजय सरकर दादाच्यात.
हा, काढ
हे मस्त जेवण
कस
नाव काढा नाव काढा.
झालं विषय हार्ड जेवण टच झालं मस्त जेवण
कसलं भारी जेवण होतो. त्याच्या आईला त्याच्या नाद खोळा आणि मी अहुन्यान बी लय रगेल दिल तर राहू दे. कुठलं बा कुठलं हॉटेल हो?
हा आज बोकडाचं हॉटेल होतं तसलं.
आईला लय जबरदस्त.
हॉटेल नाही हॉटेलाचं नाव मग माहित नाही आज जेवण केल्यावर सांगतो.
आईला होत ध्यानात पण माया गेलं आता ध्यानात.
आज मेवण्यासमोर जेवण करायचं मेवण्याला घेऊन बसायचं अजून
हा लय जबर लय मी होणार डबल नेते का नाही ते हॉटेलला कोणा टाव हा?
येणार नाही नेलं तर मेवण्याला बळच ओढून नेणार मीच चला म्हणतो
लय भारी होत राव.
आव त्याच्या पाय कसं असतंय घोड बोलायचं असतंय मेवण्याच्या बायकोला ती बायको बरोबर मेवण्याला नेते मी
मग मेहुण्याला का मग आ- अस
मेवण्याच्या बायकोला कसं काय गोड बोलणार आहे?
आजकाल तशीच करते बहिणी बहीण बहीण ताय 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 दिदी दिदी करायचं असतंय तेव्हा खायला गोड मिळतं मी अशीच करते वहिनी वहिनी करते भावाला फोन करत नाही
हा. आता आम्ही लोटांनाच घालतो गेलो मेवण्यापाशी हा म्हणजे काय जेवायला काय सगळंच दिलं हॉटेलच घेऊन दिलं
हा
होय.
तर चला मित्रांनो आता आपण चाललोय अं, पुण्याला पुण्यापासून मोरचा प्रवास चालू आहे कमीत कमी चार दोन ते तीन दिवस गाडीतच आपला प्रवास होणार आहे तर व्हिडिओ कंटिन्यू बघतच राहा एन्जॉय भरपूर होणार आहे लाईफचा लाईफ कशी जगायची ती तुम्हाला गाडीमध्येच दाखवतो
पुण्याला. हम्म. मला खरं बरं का दादा मटण खायची लय इच्छा झाली आहे.
मला मेंढीचं मटण खायचं
मग काय मटण
मला पण तीच मेंढी
आम्ही पुणे पुण्यात गेल्याशिवाय मटण खाणार नाही पण
पुण्यात गेल्याशिवाय मेंढीचं मटण खाय
ए मी महागारी येताना मच्छी खाणार आहे
कुठली मच्छी
मच्छी आपण बिग मध्ये खाऊया
नका
लय भारी असं तोंडाला पाणी सुटलंय भूक तर लागले सकाळी उपास निघालोय हो आणि हाय अशी उचलून गाडी टाकली
तीर व्हायचं तीर
ओ जर मटण जर खायचं जर असेल तर तिथं खायचं नाही तर मला खायचं नाही बघा
ती. असं आहे का
कुठं
एक काम करा
हा नाही तर मी तुमच्यावर तुमच्यावर मी
गे गेले गेले बारीन खाल्ली तिथं
आयाशी पोटा हातात धरून चला
हो एक काम करू उल्हासजीकडे जाऊ आज मुंबईमध्ये उद्याच्याला
नको नको ए, नको ते ते लय घालतंय खायला
भाऊ उल्हासजी तुम्ही जर व्हिडिओ बघितले तर आम्ही येतो तुमच्यापाशी मटण खायला तर मटणाचं नियोजन बनवून ठेवा.
अयो
येतो तुमच्यापाशी
कशाच कशाचं काय चालतं मला माहिती लागायचं नाही
हा ज्याचा बिचारा चालेल त्याचा खाऊ हाय का ताकद तुमची शर्यत लावायची त्याच्याबरोबर
नाही बाबा
आमची नाही ताकद लावा तुम्ही शर्यत आणि खावा तुम्ही मटण
हो आपण आज हा चॅलेंज करायचा आहे उल्हासजीला बघायचं तर मित्रांनो
आय मी तर हरवून टाकीन ए ए मी लय डेंजर आदमी आहे.
नाही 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 डेंजर आदमी आहे, पण दुसऱ्या दिवशी दवाखान्यात तुम्हाला दोघांना ऍडमिट करायला लागणार.
मी पण हरवणार तर चला बघूया आता उल्हासजी पशीच जाऊया चला
चला
दोस्तानो आता आम्ही ते उल्हासकडे जातो उल्हास बापूला फोन उल्हास बापूला फोन लावा पहिल्यांदा हा उल्हास बापूला फोन लावूया आणि ती बघूया काय काय मेंढी आहे का बकरा आहे का काय नाही शंभर किलोचा मासा घेऊन ये म्हणून सर आपलं
जातोच जातोच हो लावतोच आणि जाऊच काय चालेल ते खाऊया इथं आमची फॅन आली ती आता चला चला मित्रांनो बाय टाटा बिर्ला
हा टाटा बिर्ला चला बा येतोय पुण्यात लवकरच.
अहो केळं घ्या डझन भर.
आपल्या इकडली जायची.